बाळापूर येथील धनेगाव शेतशिवारात अर्धवट जळालेल्या अवस्थेत अनोळखी युवतीचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. तुरीच्या शेतात गुरुवारी दुपारच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. मिळालेल्या माहितीवरून धनेगाव येथील शेतकरी प्रमोद लांडे यांच्या शेतात तूर पिकांवर फवारणीचे काम सुरू असताना शेतमजुराने हा मृतदेह बघितला. त्यांनी तात्काळ या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी याविषयी माहिती दिली. माहिती मिळताच बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश झोडगे यांच्या पोलीस ताफ्याने घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा मृतदेह जळाला आहे. संपूर्ण चेहरा जळाला असल्याने त्याची ओळख पटवणे कठीण आहे. प्राथमिक अंदाजानुसार अनैतिक संबंधातून ही घटना घडली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान ही हत्या की आत्महत्या याचा तपास बाळापूर पोलीस करीत आहेत. तसेच घटनास्थळी तपास सुरू असून कौटुंबिक वादातून ही घटना घडली की अन्य कोणते कारण आहे याचाही पोलीस तपास करीत आहेत.